भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीचे परीक्षेतील पात्र उमेदवारांना नियुक्ती कधी मिळणार आहे त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता पुढे तर मित्रांनो बघू शकता तुम्ही जिल्हाभरात वर्षभरात बघा वर्षभरापूर्वी एकशे छप्पन्न तलाठी पदांची भरती झाली होती. तर यासाठी सुमारे पंचवीस हजार अधिक जणांनी अर्ज दिले होते. तर परीक्षा दिल्यानंतर एकशे पंचावन्न जणांची अंतिम यादी जमाबंदी आयुक्ताकडून प्रसिद्ध करण्यात आली होती, परंतु अद्याप ही उत्तीर्ण उमेदवारांना नियुक्ती मिळाली नाही. त्यामुळे परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार जे आहेत ते नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. आणि जिल्ह्यात एकशे छप्पन्न पदांची भरती प्रक्रिया ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये पार पडली. तर या परीक्षेसाठी तब्बल वीस तीस हजार बघा सातारा जिल्ह्याची अपडेट आहे मित्रांनो ही, तीस हजार चारशे छत्तीस अर्ज प्राप्त झाले होते. तर पंचवीस हजाराहून अधिक जणांनी परीक्षा दिलेली होती. परंतु जिल्ह्यातील सात परीक्षा केंद्रांवर तीन सत्रात ही परीक्षा पार पडलेली होती. आणि या परीक्षेत तलाठी भरतीच्या परीक्षा प्रथमच टी सी एस ऑनलाईन या पद्धतीने करण्यात आल्या होत्या टी सी एस कंपनीकडून. तर यानंतर परीक्षार्थ्यांचे लक्ष निकालाकडे लागले होते, परंतु निकालाबाबत आरोप होऊ लागल्यामुळे तर बघू शकता तुम्ही नियुक्तीच्या प्रतीक्षेत जे उमेदवार आहेत त्यांना मोठा धक्का बसला आहे. अखेर या परीक्षेनंतर तब्बल सहा महिन्यांनी परीक्षेचे सामान्यीकृत गुण सहा जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. आणि अंतिम निवड यादीनंतर मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बघा सातारा जिल्ह्यातील एकशे पंचावन्न जणांची यादी ही जमाबंद आयुक्ताकडून देण्यात आली होती. तर या उमेदवारांच्या आरक्षणानुसार कागदपत्रांची पडताळणी ज्या ज्या शासकीय कार्यालयांकडे सुरू आहे, ज्या ज्या उमेदवारांच्या पडताळणीची गरज त्या अडतीस जणांच्या नियुक्तीपत्र देण्यात आले आहेत. मात्र याच दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने ही प्रक्रिया जैसे थे या अवस्थेत आहे. म्हणून नियुक्तीबाबत राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे विचारणा केली होती. आणि इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही हे तलाठी भरतीमध्ये जे प्रतीक्षित उमेदवार आहेत, जे वेटिंगमध्ये उमेदवार आहेत ते शासनाकडे विचारणा करतात की आम्हाला प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना किंवा तुम्ही नियुक्ती आदेश देणार आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. आणि भरपूर जे आता चार जूनला मित्रांनो बघा लोकसभेचा निकाल आहे आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की प्रतीक्षा यादीतील जे उर्वरित उमेदवार आहेत तर त्यांना कशा पद्धतीने आता त्यांना वेटिंगवर बोलवले, उमेदवारांना बोलवले जाते, काय बोलवले जाते. बघा मित्रांनो, आपण अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. डेली आपण या व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो नवनवीन. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.